नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. हो, मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. त्यासाठी मी पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेऊन चांगले भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण याच कढईमध्ये पाव किलो तीळ घेतलेले आहेत. पाव किलो तीळ आपण चांगले भाजून घेऊयात. तीळ करपू द्यायचे नाही आहेत, तीळ बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण शेंगदाण्याचे साल काढून घेऊयात. पण इथे शेंगदाण्याचे साल काढून झाल्यावर आपल्याला हे मिक्सरला लावायचे नाही आहेत. आपण एका सुती कापडावर हे शेंगदाणे घेऊयात आणि मग खलबत्त्याच्या सहाय्याने हलक्या हाताने अर्धे बोबडे होईपर्यंत आपल्याला हे ठेचून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा चुरा इथे आपल्याला करायचा नाही आहे. ठेचण्यासाठी इथे तुम्ही दुसऱ्या कोणत्याही वस्तूचा वापर करू शकता. मकर संक्रांत स्पेशल तुम्ही तिळाचा कोणता पदार्थ बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे तुम्ही बघू शकता हे चांगले अर्धबोबडे आपले चेचून झालेले आहेत शेंगदाणे. आता आपण याला भाजलेल्या तिळामध्ये मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे इथे चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता एका जाड कढईमध्ये एक ते दीड चमचा आपल्याला तूप घ्यायचे आहे. आता आपण मंद गॅसवर यामध्ये पाव किलो चिरलेला गूळ टाकून घेऊयात. तसेच इथे मी एक चमचा गुळामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला बारीक गॅसवर दोन ते तीन मिनिटं शिजवून गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता आपण एका ताटलीमध्ये पाणी घेऊन चेक करूया गुळाच्या पाकाची गोळी होत आहे का. यासाठी मी गुळाचा पाक थोडा पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपण पाक एकत्र करून गोळी करून घेऊयात. पाकाची चांगल्या रीतीने गोळी बनत आहे, म्हणजे आता आपण यामध्ये तीळ टाकू शकतो. हे सगळे करत असताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता आपण कढईमध्ये तीळ घालून घेऊयात आणि सगळे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊयात. मिश्रण एकजीव झाल्यावर गॅस बंद करून टाकू आणि लगेचच हाताला थोडं पाणी लावून लाडू वळण्यास सुरुवात करूया.
हाताला पाणी लावल्यामुळे हाताला चटके बसत नाहीत आणि फार कमी वेळात लाडूही पटापट वळले जातात. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. जर लाडू वळताना मिश्रण थंड झाले तर तर पुन्हा मंद गॅसवर मिश्रण थोडं तापवून घ्या. लाडू अजिबात कडक झालेले नाही आहेत. मग तुम्ही कधी बनवताय तिळाचे लाडू? तोपर्यंत माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि हो, रेसिपी आवडली तर कमेंट, लाईक अँड शेअर नक्की करा. Thank you for watching.